Vasai च्या समुद्र किनाऱ्यावर एक भला मोठा कंटेनर वाहून आलाय. कळंबच्या समुद्र किनाऱ्यावर हा कंटेनर वाहून आलेला आहे. Vasai तली ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये सध्या खळबळ उडालेली आहे. पोलीस आणि तटरक्षक दल घटनास्थळी दाखल झालेलं असून कंटेनरच्या आत नेमकं काय आहे याचा तपास केला जातोय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून नागरिकांनी कंटेनरच्या आसपास न जाण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. पोलीस आणि तटरक्षक दलानं घटनास्थळी बंदोबस्त वाढवलाय. अधिकृत माहिती मिळेपर्यंत नागरिकांनी संयम बाळगावा तसंच अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन सुद्धा स्थानिक प्रशासनानं केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे. प्रथमेश, एक कंटेनर वाहून आलेला आहे, काय नेमके या संदर्भातले अपडेट्स मिळत आहेत?
कंटेनर समुद्रातून किनाऱ्याला लागल्याचं स्थानिक नागरिकांना कळालं, त्यामुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली होती. या कंटेनरमध्ये नेमकं काय आहे याचीच उत्सुकता सर्वांना लागलेली आहे. पोलीस असतील, तटरक्षक दल असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, हे घटनास्थळी पोहोचलेलं आहे. आता सध्या भरती आहे, त्यामुळं हा कंटेनर पाण्यात आहे. हा भरती संपेल, त्यानंतर या कंटेनरमध्ये काय आहे याचा तपास घेतला जाईल. संपूर्ण खरं तर हा कंटेनर किनाऱ्याला लागल्यामुळे गावामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरत आहेत, त्यामुळे अफवांवरती विश्वास ठेवू नका असंच एक आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात येतंय.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर आपण ही Vasai मधली दृश्य पाहतोय. कळंबच्या किनाऱ्यावर एक कंटेनर वाहून आलेला आहे. दरम्यान पोलीस आणि तटरक्षक दल घटनास्थळी दाखल झालेला आहे आणि कंटेनरच्या आत नेमकं काय आहे त्याचा तपास केला जातोय.
Zee 24 Taas.